माझी अध्यक्ष महोदय, आपल्याला एवढीच विनंती आहे, मराठी भाषे व ऊर्जाच्या संदर्भात 2 मिनिटं मला बोलणं गरजेचं आहे. मराठी भाषेच्या संदर्भात आपण अभिजात भाषा देण्याच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं प्रयत्न केला आहे, त्याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचं मी अंतःकरणपूर्वक इथं अभिनंदन करतो. पण आज आपण वेगवेगळ्या असणाऱ्या शाळांमध्ये जिचा पट 500 आहे त्या शाळेमध्ये आपण वाचनालय सुरू करणार का नाही ह्याच्या संदर्भातला सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आणि नुसतं वाचनालय सुरू करून चालणार नाही, तिथं कंत्राटी पद्धतीने आपण लायब्ररीयन सुद्धा नेमणं गरजेचं आहे. त्याहूनही पुढे जाऊन आपल्या सिलेबसमध्ये आपल्याकडे असणारे जे समाज सुधारक आहेत, आपल्याकडे असणारे जे झालेले संत आहेत, आपल्याकडे असणारे जे वेगवेगळ्या पद्धतीचे समाज सुधारक कवी आहेत, यांच्या संदर्भातला सुद्धा त्या सिलेबसमध्ये अंतर्भाव आपण करणार का नाही ह्याच्या संदर्भातली सुद्धा एक ठोस अशा पद्धतीची आश्वासन आम्हाला मिळावं.